उरण शहरात पुन्हा एकदा चोरट्यांनी डोके वर काढले आहे. आनंदनगर येथे एका घरात दिवसाढवळ्या 10,19,000 रुपयांची चोरी झालेली आहे. या घरफोडीमागे शहरात वाढलेल्या अनोळखी व्यक्तींचा वावर हा प्रमुख कारण असल्याचे नागरिक बोलत आहेत. आनंदनगर येथे एका घरात पती पत्नी आणि त्यांचा मुलगा कामावर गेले असताना त्या घरातील वयोवृद्ध सदस्य दवाखान्यात गेले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातून सोने आणि रोख रक्कम असा एकूण 10,19,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला आहे. या प्रकरणी उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उरणमधील वाढत्या चोरींच्या घटनांना चारफाटा येथील रविवारचा आणि दोनागिरी येथील मंगळवारचा साप्ताहिक बाजार कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. या बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीय अनोळखी व्यक्ती येतात, ज्यांची कोणतीही नोंद किंवा ओळखपत्र तपासले जात नाही. यामुळे शहरात बाहेरील लोकांचा वावर वाढला असून याचा फायदा घेत गुन्हेगार अशा घटनांना अंजाम देत आहेत. या साप्ताहिक बाजारांमध्ये दररोज लाखो रुपयांची वसुली होत असल्याचा आरोप आहे. अंदाजे 50 ते 60 दुकाने असून त्यांच्याकडून 1000 ते 8000 रुपयांपर्यंत एक दिवसाचे भाडे घेतले जाते. स्थानिक आमदार यांनी अधिवेशनात हा प्रश्न मांडूनही हे बाजार बंद होत नसल्याने यात काही हितसंबंध गुंतलेले असल्याचा संशय नागरिक व्यक्त करीत आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून यावर कोणतीही कारवाई होत नसल्याची चर्चा सुरू आहे. नागरिकांनी हे साप्ताहिक बाजार त्वरित बंद करण्याची मागणी केलेली आहे. यामुळे शहरात होणाऱ्या चोऱ्या आणि अवैध वसुलीला आळा बसेल. प्रशासनाने या गंभीर प्रश्नाची तातडीने दखल घेऊन शहराची शांतता आणि सुरक्षितता कायम राखावी अशी मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र माथाडी वाहतूक आणि जनरल कामगार युनियन संलग्न महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पनवेलमधील रिक्षा चालकांच्या हितासाठी युनियनचे कार्य वेगाने सुरू आहे. संघाच्या पनवेल तालुका अध्यक्ष सुनील कुंदन, पनवेल शहर अध्यक्ष बाळाराम पाटील, पनवेल तालुका उपाध्यक्ष पांडुरंग मोकल, कार्यकारी अध्यक्ष ए. ए. नाखवा यांच्या कार्यकारिणी अंतर्गत पनवेलचे RTO मान्यताप्राप्त 16 नवीन नाका प्रमुखांची नियुक्ती 15 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आली. या नवीन नियुक्तीमुळे पनवेलमधील नाका प्रमुखांची एकूण संख्या 43 वरून आता 59 झालेली आहे. ही वाढ पनवेलमध्ये रिक्षा युनियनच्या कार्यातील झंझावाताचे प्रतीक असून रिक्षा चालकांच्या विविध प्रश्नांवर प्रभावीपणे काम सुरू असल्याचे यातून दिसून येते. नाका प्रमुखांच्या नियुक्तीच्या वेळी मान्यवर भाजप जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेटकर, माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, मोकल मॅडम, सारिका भगत उपस्थित होते. तसेच संस्थापक अध्यक्ष संजय गायकवाड यांनी पनवेल तालुका अध्यक्ष सुनील कुंदन, पनवेल शहर अध्यक्ष बाळाराम पाटील, पनवेल तालुका उपाध्यक्ष पांडुरंग मोकल, कार्यकारी अध्यक्ष ए. ए. नाखवा यांच्या कार्यकारिणीचे कौतुक केले असून अशाच प्रकारे रिक्षा चालक आणि मालकांचे RTO प्रश्न व इतर प्रश्न सोडवावे अशा प्रकारे युनियनचे काम जोरात करण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दिव्यांगांना मार्गदर्शन करण्याबाबतचा कार्यक्रम उरण दिवाणी न्यायालय येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट पराग म्हात्रे यांनी केले. ॲडव्होकेट विघ्नेश कोळी यांनी दिव्यांगांना कोणत्या प्रकारच्या सवलती मिळतात याबाबत मार्गदर्शन केले. श्री महेंद्र कोळी, अध्यक्ष, दिव्यांग युनियन उरण यांनी दिव्यांगांना कोणकोणत्या सरकारी सवलती मिळतात याबाबत मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट अमर पाटील यांनी दिव्यांग हे समाजामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावतात, समाजावर त्यांचा काय प्रभाव पडतो याबद्दल सांगितले. ॲडव्होकेट धीरज डाकी यांनी जागतिक युवा दिन या विषयावर माहिती दिली. सन्माननीय न्यायाधीश एम. एम. काजी, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर उरण यांनी दिव्यांग लोकांबाबत भाषण करून मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास माननीय श्री एम. एस. काजी साहेब, न्यायाधीश कनिष्ठ स्तर उरण, माननीय श्री एस. पी. वानखडे साहेब, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर उरण, माननीय श्री व्ही. एल. पाटील, अध्यक्ष, उरण बार असोसिएशन व उरण बार असोसिएशनचे इतर सदस्य व वकील वर्ग, दिव्यांग युनियन उरणचे अध्यक्ष तसेच 40 ते 50 दिव्यांग बांधव या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. द्रोणागिरी देवीच्या दर्शनाला येण्यासाठी भाविकांसाठी दाऊर कुटुंबियांनी स्वतःच्या जमिनीतून रस्ता खुला करून दिला होता. पण मेरीटाईम व मच्छीमार बंदरासाठी हा रस्ता ॲब्स्कॉन करूनही वापरला जाऊ लागलेला आहे, तेही मालकांची परवानगी न घेता. याविरोधात डाऊर कुटुंबियांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. याचिकेचा निकाल लागेपर्यंत सदर रस्ता वापरण्यास स्पष्ट मनाई न्यायालयाने देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE चॅनल आणि दाबा बेल आयकन.